नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. ajitpawar खरंच 24 तासामध्ये राजीनामा देणार का, असा प्रश्न maharashtraतल्या सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. जो सर्वसामान्य माणूस भोळा आणि भाबडा आहे. आणि अंजली दमानिया यांनी या नागरिकांच्या वतीने तसा प्रश्न विचारलेला आहे, नव्हे तर तशी मागणी केलेली आहे की 24 तासात राजीनामा द्या आणि जर तुम्ही राजीनामा दिला नाही तर दिल्लीमध्ये amitshah यांची भेट घेणार, amitshah यांनी भेट नाकारली तर त्यांच्या कार्यालयासमोर ठाण मांडणार, असं दमानिया यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्या लाडक्या राजकीय भागीदाराला, लाडक्या अर्थमंत्र्याला वाचवण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadanvis काय करणार यापुढे, असा प्रश्न आहे. आता सगळे पुरावे समोर आलेले आहेत पार्थ पवारच्या अमेडिया कंपनीच्या संदर्भात. जिजाई जो बंगला आहे पुण्यामधला, जिथे ajitpawar राहतात, त्या बंगल्याच्या पत्त्यावर स्थापित झालेली अमेडिया एंटरप्राइजेस LLP ही कंपनी, जो बंगला मूळ ईडीग्रस्त अटक झालेले एकेकाळचे अविनाश भोसले यांच्या मूळ मालकीचा आहे. आता ajitpawar विरुद्ध अंजली दमानिया तसं maharashtraला काही नवीन नाही, परंतु लोकांची जी भावना झालेली आहे की या बलदंड राजकारण्यांच्या दादागिरी पुढे आपण काहीही करू शकत नाही, इतकी हतबलता आलेली आहे, तेवढी हतबलता पाहावी लागते. आता सगळ्यांना जामीन देत सुटलेले आहेत, सगळ्यांना हजर राहण्यासाठी जी मुदत द्यायची ती वाढवून दिली जात आहे. मग आता पार्थ पवारने जो काही उद्योग करून ठेवलेला आहे त्या उद्योगापोटी फौजदारी अंतर्गत गुन्हे दाखल होणं हे बाजूलाच राहू द्या, साधी NC देखील दाखल झालेली नाही आतापर्यंत. मग या पार्थ पवारने काय केलेलं आहे की 24 तासात अजित पवारने राजीनामा द्यावा अशी मागणी दमानिया यांना करावी वाटलेली आहे. 42 कोटी रुपये आपल्याला भरावे लागत नाही म्हणून 10-10 वकील लावण्यात आलेले आहेत. आणि मग ते कोणत्या कागदाच्या आधारे, तर तो कागद कोणता, तो कागद अंजली दमानिया यांनी maharashtraच्या समोर आणलेला आहे आणि त्याविषयी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, पार्थ पवारने मुंढव्या येथील 40 एकर जागा जी BSIची, बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ indiaची बळकावण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर आपल्या स्वतःच्या कंपनीच्या नावावरती करून दाखवली, केली ते.
ती करण्यासाठी आपल्याला अनेक प्रशासकीय अडथळे येणार आहेत आणि आपले पिताश्री जर पालकमंत्री आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीच्या गळ्यातले राजकीय भागीदार आहेत, ते गळ्यातले ताईत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काळजी करायचं कारण काय असं पार्थ पवारांना वाटलं आणि त्यांनी त्याप्रमाणे केलं. आता मुद्दा काय आलेला आहे की जी महारवतनाची जागा शीतल तेजवानीने पॉवर ऑफ अटॉर्नी म्हणून ताब्यात घेणं, त्याची विक्री करणं, मग पार्थ पवारला गाठणं, हे सगळं आपल्याला माहिती. आता त्याच्या पुढे एक जो कागद आज अंजली दमानिया यांनी maharashtraला दाखवलेला आहे तो कागद म्हणजे LY म्हणजे licence, lease and licence agreement. 5 वर्षाच्या कराराने अमेडिया कंपनीने शीतल तेजवानीकडून, तिची जी काही पॅरामाऊंट काय एंटरप्राइजेस कंपनी, तिच्याकडून ही फक्त 5 वर्षाच्या कराराने भाड्याने घेत आहे. आणि त्याचं जे काही लँड आणि जमीन आणि एकूण जे फिक्स कॅपिटल दाखवावं लागतं ते काय दाखवलेलं आहे, ते नील दाखवलेलं आहे, डॅश दाखवलेली आहे. आणि इतर मशिनरीसाठी काय दाखवलेलं आहे, फक्त 98 लाख रुपये. आणि मग धंदा व्यवसाय कोणता करायचा आहे तर डेटा प्रोसेसिंग अँड मायनिंग सेंटरचं करायचं. मग त्यामुळं काय पाहिजे बघा, आम्ही किती असे बेरोजगार आहोत, स्वयंरोजगार आहे आम्ही, काय आम्हाला कुठलाही थारा नाही, आम्हाला दुसरं कुठलं उत्पन्न नाही, आम्ही लघु उद्योजक आहोत, आम्हाला उद्योग उभारणी करायची. असं पार्थ पवारने काय केलं, त्या अमेडिया कंपनीच्या नावावर सवलत मागितली. आणि मग ती सवलत किती होईल, ती मिळणार सवलत, असा तो कागद दाखवला जातो. प्रत्यक्षात काय झालेलं आहे, प्रत्यक्षात जे सेल डीड झालेलं आहे, जे ajitpawar नाकारत आहेत की असं झालेलंच नाही किंवा झालेलं असेल तर ते रद्द झालेलं आहे असं ते ठोकून देत आहेत, ते जे डील आहे मूळ आणि ज्याच्यावरून हे सगळं वादंग माजलेलं आहे आणि जो मोठा धडधडीत पुरावा आहे की ती जमीन बळकावलेली आहे म्हणून, ते डीड आहे 300 कोटी रुपयांचं. आणि मग 300 कोटी रुपये कॅल्क्युलेट केले तर त्याची एकूण रक्कम जी आहे स्टॅम्प ड्युटी भरण्याची ती होती 21 कोटी रुपये, आणि ते जर रद्द करायचं तर ते होणार 42 कोटी रुपये. आता काय झालं, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी अगदी सुरुवातीला दिग्विजय पाटलाची स्वाक्षरी आहे सेल डीडवर, त्यामुळे पार्थ पवारचा काही संबंध येत नाही असं सांगून एक क्लीन चिट देऊन टाक. कारण ajitpawar खास मित्र, कारण पंतप्रधान narendramodi ना खाऊंगा ना खाने दूंगा किंवा नॅचरल करप्ट पार्टी ajitpawar को जेल में डालेंगे असं भोपाळमध्ये म्हटले. नंतर काही महिन्यातच काय केलं, अजित पवारांच्या हातात अर्थमंत्री पदाच्या चाव्या देऊन टाकल्या. जर पंतप्रधान असं करत असतील, आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलं पाहिजे. मग devendrafadanvis यांनी काय केलं की ताबडतोब पार्थ पवारला क्लीन चिट देऊन टाकले. बाकीचं तर ते भरपूर आपण बोललेलं आहे, 70,000 कोटी कसं क्लीन चिट दिलेली, ते झालं, ते देऊन टाकलेली. इकडे ज्या वेळेला प्रसार माध्यमांमध्ये आलं, विजय कुंभार, अंजली दमानिया या माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी चव्हाट्यावर आणलं, पत्रकारांनी ते प्रश्न विचारायला सुरुवात केली, मग मोठी अडचण होत होत आलेली आहे. आता करायचं काय? मग आता अंजली दमानिया यांनी त्या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यांना आता लोकांनी पण आव्हान दिलंय की तुम्ही शेवटपर्यंत याचा पाठपुरावा करा, तो करून दाखवा, मध्येच माघार घेऊ नका. आणि मग त्या आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना देखील विचारत आहे की तुम्ही आता एकदाचा maharashtra कसं आहे अशा धनदांडग्यांच्या घशामध्ये घालून टाका, असं ते वैतागून बोललेलं आहे. म्हणून ते आता दिल्लीला निघालेले आहेत amitshah यांच्या, amitshahकडं. आणि मग amitshah यांच्याकडं अजितदादा पवार देखील एकदम गुलाबी कोट घालून भेटून आले थंडीमध्ये, आणि ते तिथं सांगून आले की पार्थ पवार थोडीशी अडचण झालेली वगैरे असं तसं त्यांनी जे काही सांगितलं असं. मग ajitpawar हा आपला मुख्य कसा आहे, राजकीय भागीदार आहे, स्ट्रॅटेजिकल पार्टनर आहे. सेक्युलर मतं आपल्याला सुद्धा मिळाली पाहिजे, आपल्या महायुतीला ते मांडीला मांडी लावून बसतात तर ती मिळाली पाहिजे. म्हणून ajitpawar यांना सांभाळणं आपल्याला कर्मप्राप्त आहे. निदान काही दिवस तरी कुबड्या काढून फेकायचं आपण ठरवलेलं जरी असलं तरी अशा पद्धतीने ते आपल्याला काही दिवस तरी गरज आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपण किती दिवस हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत राहणार, मग ते आपल्याला गरज आहे तिची. मग त्यांना वाचवायचं आहे. मग त्यांना वाचवण्यासाठी काय की आता पार्थ पवारने काही उद्योग केलेला असेल, पोरग आहे, नादान आहे, आणि असं काही करू नये असं माझ्या कानावर जरी एकदा आलं होतं तरी मी सांगितलं होतं की असं काही करू नका वगैरे, असे वेगवेगळे वक्तव्य ajitpawar यांनी केलेले आहेत. आता काय होणार आहे की बघा, याच्यामधले जे नाव आहे, शीतल तेजवानी, पोलीस आयुक्तांनी तिचा जबाब घेतला, 6 तास ती तिथं होती कार्यालयामध्ये, त्या ॲडिशनल कमिशनरी जबाब घेतला, काय जो जबाब नोंदवला असेल, बाई परत गेल्या. हायकोर्टामध्ये म्हणे त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला आहे, तो आहे. नंतर दीपाली केदार कोण, त्या त्यांच्या वकील आहेत, त्यांनी खारगे समितीला सांगितलं की त्यांना यांना जरा मुदत वाढ द्या, म्हणजे ते आता येऊ शकत नाही. मग काय केलं त्यांनी, 15 दिवसाची मुदत देऊन टाकली, 4 डिसेंबर घ्या म्हणे, 4 डिसेंबरला या.
इकडं पार्थ पवारला बोलवण्याचा प्रश्नच नाही. पण पार्थ पवारनी काय केलं, वकिलांची फौज तयार केली. आता आपण जर आहे ना, आपण चुना लावलेलाच आहे ना, मग आपण आठाने सुद्धा कशाला खर्च करायचे? 42 कोटी तरी का खर्च करायचे आपण? मग ते वाचवले पाहिजेत. म्हणजे त्याला आपण असं रूप द्यायचं की एक तर एकीकडे काय दाखवलं जात आहे की हा करार रद्द झालेला आहे आणि तो किंवा तो झालेलाच नाही. दुसरी काय काय दाखवलं जात आहे, ते मुद्रांक शुल्क भरायचे की नाही हे अजून निर्णय झालेलाच नाही. ते राजेंद्र मोठे जे मुद्रांक शुल्कचे मोठे अधिकारी, त्यांनी ते विभागीय आयुक्तांकडे पुण्याला ते दिलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की हे 42 कोटी रुपये भरावं लागणार आहे त्यांना अमेडिया कंपनीला. मग ते इकडचे महसूल मंत्री बावनकुळे लगेच बोलले. काय बोलले होते? 42 कोटी रुपये कशाचा, ते भरावे लागणार नाहीत. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला ते प्रसारमाध्यमांनी दात पाडले तेव्हा बोलले नाही नाही ते भरावे लागतील, नाही नाही ते असं आहे. म्हणजे गोलमाल गोलमाल सगळं जे चालू आहे. आणि आता अंजली दमानिया यांनी जे सांगितलेलं आहे की ते किती मोठी फसवणूक आहे. म्हणजे तुम्ही पार्थ पवार, तुम्ही जे सोंग घेताय आणि मलिदा खाऊ पाहताय, तुम्ही जे काही डॉक्युमेंट त्यांनी दाखवलेलं आहे त्या डॉक्युमेंटवर स्पष्ट तुम्ही सगळ्या गोष्टी लपवताय. एकतर तुम्ही 99% तिथं भागीदार आहात, डायरेक्टर आहेत त्या अमेडिया एंटरप्राइजेस LLP मध्ये, सगळी तुमची जबाबदारी आहे. सगळं ते दिग्विजय पाटलावर शेकून किंवा मी त्याला अधिकार पत्र दिलं होतं, त्यांनी काय केला उद्योग मला काय माहिती नाही असं म्हणून तुम्हाला हात वर करता येणार नाही. तुमचं नाव सगळीकडे आलेलं आहे, तुम्हाला ते करावं लागणार आहे. इतर वेळेला जर असतं तर किती सगळ्या भागीदारांना अटक करा वगैरे अशी मागणी कोणी केली असती? राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी एकदम जोरकन मागणी केली असती, एक जण जबाबदार नाही, सगळेजण जबाबदार आहे, सगळ्यांना आता आतमध्ये टाकलं पाहिजे वगैरे असं बोलले असते. आता कुठून बोलणार आहे? हे सगळं चाललेलं आहे. मग आता त्या सूर्यकांत येवले तो तहसीलदार, त्याची बेल मंजूर केलेली आहे. मग दमानिया म्हटलंय की त्याला अटक करा, बेल जरी मंजूर झालेली, कारण त्यांनी सगळा उद्योग केलेला आहे. BSI ला म्हणजे केंद्र सरकारच्या संस्थेला तो दम देतोय. ही जागा अमेडिया कंपनीला आता दिलेली शीतल तेजमानीनी, व्यवहार झालेला आहे, तुम्ही आता ती जागा रिकामी करा. तो पत्र देतो जूनमध्ये, आणि जूनमध्ये पत्र दिल्यावर तिकडून दिल्लीवरून थेट पत्र येतं जिल्हाधिकारी कार्यालयात. जिल्हाधिकारी असतात जितेंद्र डेडू. जितेंद्र डेडू म्हणतात अरे हे काय आहे? आणि मग जूनमध्ये आलेलं पत्र, मग ते आले कोणाला तरी जुजबी चौकशी करायला सांगतात. पण त्या दरम्यानच्या कामात जून पासून ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत पालकमंत्री ajitpawar यांना ते काही बोलत नाही की तुमचे चिरंजीव जे आहेत त्यांनी असं असं केलेलं आहे वगैरे काही बोलत नाही. ते आपले म्हणतात काय. मग तेच आता चौकशी समितीमध्ये आहेत. मग अंजली दमानिया यांनी काय म्हटलेलं आहे, पुण्याचे तेच अधिकारी जे याच्यामध्ये चॅनलाइज झालेले आहेत, म्हणजे ज्यांनी चोरांना साथ दिलेली आहे तेच पहारेकरी जे आहेत तेच चौकशी करणार असा अर्थ झाला आणि तेच झालेलं आहे. म्हणून त्यांनी सदस्य बदला त्या चौकशी समितीची अशी मागणी केलेली आहे. मग ते खरगे बसलेले अतिरिक्त मुख्य सचिव, ते अतिशय कर्तव्यदक्ष आहेत ते. मग त्यांनी ऑनलाईन बैठक घेतली, सगळ्या ह्या 5 लोकांना कामाला लावलं, ते दिग्विजय पाटलांना बोलवलं, ते म्हणले मी काही येऊ शकत नाही, मुदत वाढ घे, तू काय निवांत येत. शीतल तेजवानी तुम्ही पण निवांत या, पार्थ पवार तुम्हाला आम्ही सध्या बोलवतच नाही. हे असं सगळं चाललेलं आहे आणि अतिशय डोक्यामध्ये तिडीक निर्माण होईल प्रत्येकाच्या, सर्वसामान्य माणसाच्या, अशा पद्धतीने वाचवण्याचा अतिशय केविलवाणा प्रयत्न चालू आहे. आणि मग ही जी सडलेली राजकीय व्यवस्था आहे, या सडलेल्या राजकीय व्यवस्थेमुळं लोकांच्या अधिकारांचं किती मोठ्या प्रमाणात उल्लंघन होत आहे. शासनाच्या तिजोरीला दणका, ही जी काही शासकीय जमीन आहे ती लुबाडली जाते. हे सगळं नीट फक्त उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं आहे आणि म्हणून दमानिया यांना पाठिंबा वाढत आहे. आता दमानियांबद्दल मग ते तुम्ही मुरली मोहोळ, ते रणजित निंबाळकर, नितीन गडकरी असे बरेच प्रश्न आहेत ना, त्यांना ते मार्गी लावा लागणार आहे, त्यांना ते उचलून धरावं लागणार आहे. नाही तर लोक विचारत राहणार, तुम्हाला कुणी वापरून घेत आहे का, तुमचा बोलावता धनी कोण आहे का, असे प्रश्न maharashtra च्या मनात देखील आहेत. त्याचं उत्तर देखील अंजली दमानिया यांना आपल्या कृतीतून द्यावं लागणार आहे आणि लोकांचा त्यांच्या सदहेतूसाठी आणि त्यांच्या लढवय्या प्रवृत्तीसाठी नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे आणि याच्या पुढेच देखील तो राहणार आहे. तर आता बघूयात की amitshah खरंच आपली काय त्याचं शाश्वत धर्म पाळतात का राजकारणातला आणि राजीनामा द्यायला लावतात का, हेच आता बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.